माझे नाव साहिल आहे. ही गोष्ट 2 वर्षाआधीची आहे. मी एका मोठ्या कपड्याच्या दुकानात काम करत होतो. माझ्या मालकाने मला राहण्यासाठी एक रूम दिली होती. त्या रूममध्ये मी तेव्हा एकटाच राहत होतो. माझे आई वडील गावी राहत होते. मी जे काही इथे कमवत होतो त्यातले अर्धे पैसे मी गावी पाठवून देत होतो. मी जिथे राहत होतो ते 4 मजली बिल्डिंग होती. मी तिसऱ्या मजल्यावर राहत होतो आणि चौथ्या मजल्यावर या घराची मालकीण तिच्या नवऱ्यासोबत राहत होती. त्या वहिनीचे नाव संगीता वहिनी होते. संगीता वहिनीचे वय 26 वर्ष होते. ती दिसायला खूपच सुंदर होती. तिचा नवरा एका मोठ्या कंपनीमध्ये काम करत होता. त्याला नेहमी त्याच्या कंपनीच्या कामासाठी शहरातून बाहेर जावे लागत होते. संगीता वहिनीसोबत माझे कधीकधी बोलणे होत होते. मी जिथे राहत होतो त्या ठिकाणी पाण्याचा थोडा प्रॉब्लेम होता. मला रोज सकाळी 9 वाजता कामाला जावे लागत होते आणि पाणी सकाळच्या 10:30 वाजता येत होते. संगीता वहिनी माझ्यासाठी पाण्याच्या 2-3 कळशा भरून ठेवत होती. मी एक मोठी 20 लिटरची पिण्याच्या पाण्याची बॉटल बाहेर ठेवत होतो आणि वापरण्यासाठी संगीता वहिनी तिच्या घरातले 2-3 कळशा भरून ठेवत होती आणि मी जॉबवरून घरी आल्यावर ते पाणी माझ्या रूममध्ये घेऊन जात होतो. एके दिवशी मला जॉबवरून घरी यायला रात्रीचे 10:30 वाजले. संगीता वहिनीने माझी पाण्याची बॉटल भरून तिच्या रूममध्ये ठेवली होती. जेव्हा मी घरी आलो तेव्हा संगीता वहिनीला आवाज दिला, वहिनी बॉटल कुठे आहे? तेव्हाच किचनमधून वहिनींचा आवाज आला, तुझी बॉटल माझ्या रूममध्ये आहे. हॉलचे थोडंसं काम चालू होते त्यामुळे भरलेली बॉटल माझ्या रूममध्येच मी ठेवली आहे. तेव्हा मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, मी फ्रेश होऊन 10 मिनिटातच येतो. वहिनी म्हणाली, ठीक आहे. जेव्हा मी फ्रेश होऊन वहिनीच्या घरी आलो तेव्हा त्यांच्या घराचा दरवाजा मला उघडाच दिसला, म्हणून मी त्यांच्या घरात डायरेक्ट वहिनीच्या रूमपर्यंत आलो. तेव्हाच मी पाहिले की वहिनी त्यांच्या रूममध्ये कपडे बदलत होती आणि त्याच वेळेस मी चुकून तिच्या रूममध्ये गेलो. वहिनीला तशा अवस्थेत बघून मी एकदम हडबडलो आणि मी लगेच मागे वळून बाहेर निघून आलो. थोडा वेळ मी बाहेरच थांबलो आणि त्यानंतर मी बाहेरूनच वहिनीला आवाज दिला, वहिनी तुम्ही घरात आहात का? तेव्हा वहिनी म्हणाली, हो हो आहे आहे. तेव्हाच वहिनी रूममधून कपडे बदलून बाहेर आली. त्यानंतर मी पुन्हा घरात गेलो. वहिनी म्हणाली, माझ्या रूममध्ये पाण्याची बॉटल आहे, घेऊन जा. मी पाण्याची बॉटल घेऊन माझ्या रूममध्ये आलो. त्यानंतर मी जेवायला बसलो. जेवताना मला वहिनीचे तेच दृश्य डोळ्यासमोर येऊ लागले. जेवण झाल्यावर मी बेडवर पडलो. तेव्हाही माझ्या डोळ्यासमोरून वहिनीचे ते दृश्य काही जातच नव्हते आणि मी वहिनीबद्दल विचार करू लागलो, कारण आजपर्यंत मी कोणत्याही मुलीला किंवा कोणत्याही बाईला प्रत्यक्षात अशा अवस्थेत पाहिले नव्हते. त्यामुळे माझ्या मनात एक खळबळ उडाली होती. त्या दिवसापासून वहिनीकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोन बदलला. मी वहिनीसोबत थोडं जास्तच बोलू लागलो.
एके दिवशी मला रविवारची सुट्टी असल्यामुळे मी माझ्या रूममध्ये मोबाईल बघत बसलो होतो. तेव्हाच मी बघितले की वहिनीच्या गॅलरीतून वहिनीचे काही छोटे कपडे माझ्या गॅलरीत वाऱ्याने उडून पडले होते. माझी नजर बाहेर गेली. मी येऊन बघतो तर वहिनीचे छोटे कपडे होते. मी ते हातात घेतले. त्या कपड्यांवरून मला वहिनीचे माप समजले. मी ते घेऊन वहिनीच्या घरी आलो आणि वहिनीचा दरवाजा वाजवला. जेव्हा वहिनीने दरवाजा उघडला तेव्हा मी वहिनीला म्हणालो, वहिनी हे तुमचे कपडे तुमच्या गॅलरीतून वाऱ्याने उडून माझ्या गॅलरीमध्ये पडले होते. जेव्हा वहिनीने ते कपडे बघितले तेव्हा तिने पटकन माझ्या हातातून काढून घेतली आणि लाजू लागली. तिला आता माझ्याकडे पाहण्यास हिंमत वाटत नव्हती. तेव्हा ती लाजतच मला म्हणाली, आज तुला सुट्टी आहे का? मी म्हणालो, हो, आज मला सुट्टी आहे. ती म्हणाली, मग रूममध्ये एकटा काय करत आहेस? ये ना आतमध्ये बस सोफ्यावर, मी तुझ्यासाठी चहा ठेवते. मी आतमध्ये जाऊन सोफ्यावर बसलो. वहिनी किचनमध्ये जाऊन चहा बनवून घेऊन आली. आम्ही दोघे चहा पित होतो. माझी नजर सारखी वहिनीकडे जात होती, पण वहिनी लाजून खालीच बघत होती. त्यानंतर वहिनी मला म्हणाली, आज तुला सुट्टी आहे तर मला शॉपिंगला घेऊन जाशील का? तुझ्या दादाला तर मला शॉपिंगला घेऊन जाण्यासाठी टाईमच नाही, ते आज पण कामाला गेले आहेत बघ. तू माझ्यासोबत येऊ शकतोस का? तुझ्याकडे गाडी आहे, लगेच जाऊन येईल म्हणून मी तुला विचारले. तेव्हा मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, संध्याकाळी 5 वाजता जाऊया. सध्या माझं बाहेर थोडंसं काम आहे, त्यासाठी मी आता तर फ्री नाही. 5 वाजता आपण शॉपिंगला जाऊ शकतो. तेव्हा वहिनी म्हणाली, ठीक आहे, मला तुझा नंबर दे. आम्ही दोघांनी एकमेकांना नंबर दिला. मी माझ्या रूममध्ये निघून आलो आणि आवरून बाहेर माझ्या कामासाठी निघून गेलो. काम झाल्यावर येता येता 4 वाजले होते. मी गेटजवळच उभा राहून वहिनीला कॉल केला आणि वहिनीला म्हणालो, वहिनी मी खाली आहे. तेव्हाच वहिनी म्हणाली, 10 मिनिट थांब, मी लगेच तयार होऊन आले. मी गाडीवर बसून वहिनीची वाट पाहू लागलो. तेव्हाच वहिनी खाली आली. वहिनीवर माझी नजर जाताच मी तिच्याकडे पाहतच राहिलो, कारण वहिनी खूपच छान तयार झाली होती. घरात नेहमी वहिनी गाऊनवरच असायची, पण आज वहिनीने जीन्स आणि टी शर्ट घातला होता. पहिल्यांदाच मी वहिनीला अशा कपड्यांमध्ये पाहिले होते. वहिनी येऊन माझ्या गाडीवर बसली. माझ्या गाडीवर पहिल्यांदाच कोणीतरी स्त्री बसली होती. त्यानंतर आम्ही मॉलमध्ये आलो. मॉलमध्ये आल्यावर आम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली. शॉपिंग करताना वहिनी एका कपड्याच्या शॉपमध्ये जाऊ लागली आणि मी बाहेर थांबलो. तेव्हाच वहिनी मला म्हणाली, अरे बाहेर का थांबला आहेस, माझ्यासोबत आत चल. मी वहिनीला म्हणालो, नाही वहिनी, मी बाहेरच ठीक आहे. तेव्हाच वहिनी मला म्हणाली, अरे चल ना, आता तुला पण या गोष्टींची सवय करून घ्यावी लागेल. जेव्हा तुझी गर्लफ्रेंड होईल तेव्हा तिच्यासाठी तुला कपडे खरेदी करायला सोपे होईल, त्यावेळेस तुला काहीच टेन्शन राहणार नाही.
तेव्हा मी वहिनीला म्हणालो, वहिनी सध्या तर माझी कोणी गर्लफ्रेंड नाही. तेव्हा वहिनी म्हणाली, तरीही चल ना माझ्यासोबत. असे म्हणून वहिनीने माझा हात पकडून मला कपड्याच्या दुकानात घेऊन गेली. वहिनी एक एक कपडे मला दाखवून चॉईस करू लागली. मी वहिनीवर कोणता कलर छान दिसतो हे तिला सांगू लागलो. वहिनीने काही कपडे खरेदी केले. त्यानंतर आम्ही दोघे एका हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी आलो. हॉटेलमध्ये बसल्यावर वहिनी मला म्हणाली, काय रे साहिल, तू मला खोटं बोलत आहेस का की तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही? तू एवढा हँडसम आहेस, तुझी कोणी गर्लफ्रेंड नाही असे होऊ शकत नाही. तेव्हा मी वहिनीला म्हणालो, वहिनी मी खरंच खोटं बोलत नाही. 2 वर्षाआधी माझी एक गर्लफ्रेंड होती, पण तिला श्रीमंत मुलगा पाहिजे होता. मी तिला पाहिजे ते घेऊन देऊ शकत नव्हतो. तिला एक मोठा श्रीमंत मुलगा भेटला आणि ती मला सोडून निघून गेली. तेव्हापासून माझ्या मुलींवरचा विश्वास उडला आहे. तेव्हाच वहिनी मला म्हणाली, अरे असे होत राहते, पण सगळ्याच मुली एकसारख्या थोडीच असतात. तेव्हा वहिनीला माझ्या बोलण्यावर विश्वास बसला की माझी कोणी गर्लफ्रेंड नाही. आम्ही दोघांनी मिळून नाश्ता केला. त्यानंतर आम्ही घरी आलो. तोपर्यंत संध्याकाळचे 9 वाजले होते. वहिनी मला म्हणाली, खूप रात्र झाली आहे, रात्री जेवणासाठी तू इथेच ये. मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, येतो. वहिनी म्हणाली, 10:30 वाजता घरी ये, तोपर्यंत मी जेवण बनवून ठेवते. मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये निघून आलो. फ्रेश होऊन थोडा वेळ मी मोबाईल बघत बसलो होतो. बघता बघता 10:15 वाजले होते. तेव्हाच माझ्या फोनवर वहिनीच्या नवऱ्याचा फोन आला. ते मला म्हणाले, अरे तुझ्या वहिनीचा फोन बंद का लागत आहे? तू जरा खाली जाऊन तिला फोन देतोस का? तिच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. मी दादाला म्हणालो, ठीक आहे दादा, मी लगेच खाली जातो. असे म्हणून मी पळतच वहिनीच्या रूमकडे आलो आणि वहिनीकडे फोन दिला. तेव्हा दादा तिला म्हणाले, तुझा फोन बंद का लागत आहे? तुझा फोन बंद लागल्यामुळे मी साहिलला फोन केला. ती म्हणाली, बहुतेक माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आहे. तेव्हा दादा तिकडून म्हणाले, ठीक आहे, ऐक, मी 4 दिवसांसाठी कंपनीच्या कामासाठी दिल्लीला जाणार आहे. मी आज घरी येणार नाही. असेही दादाला नेहमी कंपनीच्या कामासाठी बाहेर जावे लागत होते. त्यामुळे वहिनीला या गोष्टीची सवय होती. बोलून झाल्यावर वहिनीने माझ्या हातात फोन दिला. मी जाऊ लागलो तेव्हाच वहिनी मला म्हणाली, इथेच थांब ना, असेही आता तुझ्या घरी जाऊन तू एकटाच काय करणार आहेस? इथेच बस आणि माझ्याशी गप्पा मार. मी वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, मी जरा वर जाऊन माझी रूम लॉक करून येतो. वहिनी म्हणाली, ठीक आहे, लवकर ये, तोपर्यंत मी आपली जेवणाची ताटं वाढून घेते. मी वर जाऊन केसातून कंगवा फिरवला, थोडा अंगावर परफ्यूम मारला आणि रूम लॉक करून खाली आलो. वहिनीने जेवणाची तयारी करून ठेवली होती. आम्ही दोघेही जेवायला बसलो. जेवताना आमच्या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. बोलता बोलता मी वहिनीला विचारले, वहिनी तुमच्या लग्नाला किती वर्षे झाले आहेत? त्या आमचे लग्न होऊन 8 वर्षे झाले आहेत.
तेव्हा मी वहिनीला बाळाबद्दल विचारले. बाळाबद्दल ऐकताच वहिनी एकदम शांत झाली. मी पुन्हा तिला विचारले तेव्हा ती म्हणाली, मला याबद्दल काही बोलायचे नाही, तू दुसरे काहीतरी बोल आणि इथून पुढे मला याबद्दल पुन्हा काही विचारू नकोस. हे ऐकून मला असे वाटले की वहिनी माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. मी वहिनीला याबद्दल खूप फोर्स केला तेव्हा वहिनी रडू लागली. मी वहिनीला दिलासा देत विचारले, काय झाले वहिनी, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा वहिनी मला म्हणाली, बाळ होण्यासाठी नवऱ्याने मला टाईम तरी द्यायला पाहिजे ना. लग्न झाल्यावर पहिले 6 वर्ष त्यांनी मला गावी ठेवले आणि 2 वर्षे झाले इथे आणून ठेवले आहे. पण ते नेहमी कामासाठी बाहेरच असतात आणि जेव्हा कामावरून घरी येतात तेव्हा ते जेवून झोपून टाकतात. ते सर्व करायला आम्हाला टाईमच भेटत नाही. मग तूच सांग, कसे होणार बाळ? तेव्हा मी वहिनीला सहानुभूती दिली. आमच्या दोघांचे जेवण नुकतेच झाले होते. मी वहिनीच्या हातात पाण्याचा ग्लास दिला तेव्हाच वहिनीच्या हातातून ग्लास घसरला आणि त्यांच्या अंगावर पाणी सांडले. वहिनीचे सगळे कपडे भिजले होते. वहिनी पुन्हा कपडे बदलण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून गेली. थोड्याच वेळात वहिनी कपडे बदलून बाहेर आली. वहिनीने एक जाळीदार टी शर्ट आणि खाली नाईट पॅन्ट घातली होती. त्यात वहिनी खूपच सुंदर दिसत होती. वहिनी वाकड्या नजरेने माझ्याकडे बघून मला म्हणाली, असे का पाहत आहेस? तेव्हाच माझ्या तोंडातून निघाले, वहिनी तुम्ही या ड्रेसमध्ये खूपच सुंदर दिसत आहात. तेव्हाच ती हसत मला म्हणाली, मग मी अशी काय दिसायला खराब दिसते का? तेव्हा मी लगेच तिला म्हणालो, अरे वहिनी तुम्ही तर खूपच सुंदर आहात. जर मला तुम्ही पहिला भेटला असता ना तर मी तुम्हाला माझी गर्लफ्रेंड बनवले असते. तेव्हाच वहिनी माझ्यावर रागावून मला म्हणाली, हे जरा जास्तच झाले नाही का? वहिनीचे हे वागणे बघून मी थोडे घाबरलो आणि मी विचार करू लागलो, मी जरा जास्तच वहिनीला बोलून गेलो. त्यानंतर मी वहिनीची माफी मागितली. सॉरी वहिनी असे म्हणून मी माझ्या घरी जाऊ लागलो. तेव्हाच वहिनीने माझा हात पकडला आणि मला म्हणाली, आता कुठे जात आहेस? इथेच थांब, तुझ्यासाठी मी ज्यूस बनवले आहे, ते कोण पिणार? मी गपचूप सोफ्यावर बसलो. वहिनी किचनमध्ये गेली आणि दोघांसाठी एक एक ग्लास ज्यूस घेऊन आली. आम्ही दोघे TV बघत ज्यूस पिऊ लागलो. TVमध्ये इंग्लिश मूवी लागला होता. त्या मूवीमध्ये नको ते अश्लील सीन चालू होते. ते सीन बघितल्यावर मला वहिनीच्या समोर लाज वाटू लागली आणि मी माझी नजर इकडे तिकडे करू लागलो. वहिनी माझ्याकडे टक लावून बघत होती आणि मला म्हणाली, एवढे का लाजत आहेस? कधी कोणत्या मुलीला किस केले नाहीस का तू? मी वहिनीला म्हणालो, नाही वहिनी, मी आत्तापर्यंत कधीच कुणाला किस केले नाही. माझी जी आधीची गर्लफ्रेंड होती ती मला जवळ येऊ देत नव्हती. तेव्हा वहिनी मला म्हणाली, तू मला असे का बोलत होतास की तू मला गर्लफ्रेंड बनवला असतास? तेव्हा मी वहिनीला म्हणालो, सॉरी वहिनी, मी पुन्हा असे नाही बोलणार. तेव्हा वहिनी म्हणाली, हे बघ, जर तू मला तुझी गर्लफ्रेंड बनवलास तर माझे सगळे नखरे तुला झेलावे लागतील.
वहिनीचे हे बोलणे ऐकून मी एकदम चकित होऊन वहिनीकडे पाहू लागलो. तेव्हा वहिनी स्मितहास्य करत माझ्याकडे बघत होती. मी लगेच वहिनीला म्हणालो, ठीक आहे वहिनी, मला मान्य आहे. तेव्हा वहिनी म्हणाली, माझ्या नवऱ्याला जर माहीत झाले तर? मी तिला म्हणालो, त्यांना कोण सांगेल? असेही ते कधी घरी असतात का? त्यांनी कधीच तुम्हाला टाईम दिला नाही, त्याची कसर मी पूर्ण करतो. तेव्हा वहिनी हो का असे म्हणून ज्यूस पिऊ लागली. थोड्याच वेळात आमच्या दोघांचे ज्यूस संपले. वहिनी ग्लास घेऊन किचनमध्ये जाऊ लागली. मीही माझ्या रूमकडे जाऊ लागलो. तेव्हाच वहिनी मला म्हणाली, कुठे जात आहेस? आज इथेच थांब ना. असेही तुझे दादा घरी नाहीत, आपण दोघे बोलत बसू. त्यानंतर मी आतमध्ये येऊन बसलो. थोडा वेळ आम्ही दोघे गप्पा मारत होतो. तेव्हाच वहिनी म्हणाली, आता खूप रात्र झाली आहे, तू माझ्यासोबत इथेच झोप, माझे तुझ्याकडे काही काम आहे. ही गोष्ट ऐकल्यावर मी खूप खुश झालो. त्यानंतर आम्ही दोघे रूममध्ये गेलो. रूममध्ये जाताच वहिनीने आतून रूमचा दरवाजा बंद केला आणि मला म्हणाली, खूप दिवसांपासून मी तडपत आहे, आता माझी तहान भागव. त्यानंतर आम्ही दोघे एकमेकांना सुख देऊ लागलो. एकमेकांमध्ये पूर्ण हरवून गेलो. माझी ही पहिलीच वेळ होती. बघता बघता रात्रीचे 3 वाजले होते. आमचे 4 वेळा झाले होते. त्यानंतर आम्ही झोपून टाकलो. काही दिवस आमच्या दोघांचे असेच चालू होते. एके दिवशी मला गावावरून फोन आला. माझ्या बाबांची तब्येत खूप खराब होती, म्हणून मी गावी निघून गेलो. गावी गेल्यावर मला समजले की माझ्या आईवडिलांनी माझ्या लग्नासाठी एक मुलगी पसंत करून ठेवली होती. मी खूप निराश होतो, कारण वहिनीवर माझे मन बसले होते. पण काही दिवस विचार केल्यावर माझ्या मनात आले, किती दिवस आमचे हे असेच चालू राहणार, कारण या नात्याला भविष्यच नव्हते. एक ना एक दिवस मलाही माझ्या आयुष्याचा विचार करावा लागेल. त्यानंतर मी आईवडिलांच्या पसंतीने त्या मुलीशी लग्न केले. ती मुलगी दिसायला तशी स्वभावाने खूप चांगली होती. मी गावातच कपड्याचे दुकान टाकले आणि तिथेच राहून माझ्या आईवडिलांची आणि बायकोची देखभाल करू लागलो. याआधी केलेली चूक मी पुन्हा कधीच केली नाही. मी माझ्या बायकोला खूप सुख दिले आणि मी माझ्या बायकोला कधीच धोका देणार नाही हे ठरवले होते. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.